हॅलो गाईज, कशा आहात आपण? तर मी आलो आज अ, ज्योतिबा येथे दर्शनासाठी. तर मित्रांनो, मी बघा आता ये यात्रेमध्ये आहे सध्या, कारण की आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे फोटोशूट वगैरे करण्यासाठी, व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी. त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. खूप गर्दी आहे आज आणि आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी असते बघा अ, ज्योतिबाच्या इथे. आणि अ, खूप जागृत देवस्थान आहे. आणि याचा इतिहास असा आहे की ज्यावेळेस अ, राक्षसांनी हाकार माजवला होता, त्यावेळेस अंबाबाईंनी म्हणजे देवीने अ, तपश्चर्या करून महादेवाचा अंश अवतार ज्योतिबा प्रसन्न होऊन इथे जन्म घेतला होता त्यांनी. आणि त्यावेळेस अ, राक्षसांचा संहार करून ज्योतिबांचं इथे तेव्हापासून मंदिर वगैरे आहे आणि अस्तित्व आहे. हे जे मंदिर आहे ते म्हणजे याचं जागृत देवस्थान आहे. इथं मागितलेली इच्छा वगैरे सर्व पूर्ण होतात, परंतु चांगल्या मनात आणि चांगल्या याचा जर माणूस असेल ना, तर नक्की त्याची इच्छा वगैरे सर्व पूर्ण होतात. तर काहीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत.